नमस्कार मित्रांनो, काल पंधरा सप्टेंबरला स्टार प्रवाह वाहिनीवर दोन नव्या मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आल्या. या दोन नव्या मालिका भेटीला आल्यानंतर आता स्टार प्रवाहाने आज सोळा सप्टेंबरला आणखीन एका नव्या मालिकेची घोषणा केली आहे. स्टार प्रवाहाने नुकताच त्यांच्या सोशल मीडियावर व्हिडिओ शेअर करत नव्या मालिकेची घोषणा केली आहे. या व्हिडिओमध्ये म्हटलं आहे, स्टार प्रवाहावर तुम्हाला गूढ कथानक पाहायला आवडेल का? लवकरच येत आहे काहीतरी नवीन स्पेशल, असं स्टार प्रवाहाने या व्हिडिओमधून म्हटलं आहे. त्यानंतर स्टार प्रवाहाने आणखीन एक पोस्ट शेअर करत म्हटलं, तीनशे वर्षानंतर ती परत येते, नव्या मालिकेची खास झलक आज रात्री अकरा वाजता. त्यामुळे स्टार प्रवाहावर आज रात्री अकरा वाजता आणखीन एका नव्या मालिकेचा प्रोमो प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. ही एक गूढ आणि हॉरर मालिका असेल असं या पोस्टवरनं लक्षात येत आहे. त्यामुळे स्टार प्रवाहावर आता आणखीन एक नवी मालिका प्रेक्षकांसाठी दाखल होत आहे. तर स्टार प्रवाहाच्या मालिकांबाबत तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.